Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
बनावट पास तयार करून मुंबई लोकलमधून प्रवास करणाऱ्या एका महिलेला ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करतायत. गेल्या काही महिन्यांपासून मुंबईची लाईफलाईन असलेल्या मुंबई लोकलमध्ये विना तिकीट प्रवास करणाऱ्यांवर मोठी कारवाई करण्यात येत आहे. लोकलच्या तिन्ही मार्गावर करण्यात आलेल्या कारवाईत लाखो रुपयांचा दंड रेल्वे प्रशासनाने वसूल केलाय. मात्र आता काही प्रवासी बनावट पास तयार करून मुंबई लोकलमधून प्रवास करत असल्याचेही समोर आलंय. अशाच एका महिला प्रवाशाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एसी लोकल ट्रेनचा बोगस पास वापरल्याबद्दल महिला प्रवाशाला पश्चिम रेल्वेच्या तिकीट तपासकांनी बुधवारी पकडलंय. या कारवाईमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. ट्रेनमध्ये नियमित तपासणी दरम्यान फ्लाईंग स्क्वॉडच्या या तिकीट तपासणी पथकाला प्लास्टिकने झाकलेल्या पासमध्ये काहीतरी गडबड असल्याचे आढळले. बारकाईने तपासणी व अधिक तपासणी केल्यावर तो बनावट असल्याचे आढळून आले. त्यानंतर या महिला प्रवाशाला रेल्वे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. सुरुवातीला या महिलेने रेल्वे बुकिंग बोर्डजवळील एका दुकानातून पास मिळवल्याचा दावा केला होता. या महिलेने सांगितले की दुकानदाराने तिच्याकडून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतच्या तिमाही पाससाठी दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये घेतले होते. मात्र आरोपी महिलेच्या संशयास्पद स्पष्टीकरणामुळे या कर्मचाऱ्यांना संशय आला. महत्त्वाची बाब म्हणजे चर्चगेट ते विरार एसी मासिक पाससाठी दोन हजार दोनशे पाच रुपये आणि त्रैमासिक पाससाठी पाच हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये मोजावे लागतात. मात्र या आरोपी महिलेने अर्ध्या किमतीत अंधेरीतील एका तिकिटाच्या दुकानातून पास तयार केल्याचे सांगितले होते. मात्र बनावट पास खरेदी केलेल्या दुकानाबाबतही आरोपी महिला संशयास्पद उत्तरे देत होती. त्यामुळे आरोपी महिलेने स्वतःच्या घरीच पास तयार केल्याचा संशय रेल्वे पोलिसांनी व्यक्त केलाय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू.